नमस्कार, स्वागत आहे आपले आणखी एका अशाच नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघणार आहोत उपवासाचे कुरकुरीत आणि टम्म फुगलेले साबुदाणा वडे. साबुदाणा वडे हे तेलात टाकल्यानंतर फुटतात, चिकट होतात आणि खूप तेल शोषून घेतात. यावर मी आज खूप अशा टिप्स सांगणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हा बघा, दोन वाट्या साबुदाणा मी रात्रभर भिजवून घेतला आहे. साबुदाणा भिजल्यानंतर आपण ज्या प्रमाणात घेतला आहे त्याच्या दुप्पट भिजून हा फुलतो. तुम्ही जर दिवसा हा साबुदाणा भिजत घातला असेल तर सात ते आठ तास याला भिजवून घ्यायचा आहे. हा साबुदाणा आता आपण या मिक्सर भांड्यामध्ये म्हणजे थोडा थोडासा वाटून घेऊया. जास्त बारीक नाही करायचं, थोडा थोडा वाटून घ्यायचा आहे. आपण तसाच जर वापरला तर साबुदाणा त्याला टाकल्यानंतर फुटतो, यामुळे थोडासा याला बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, आता मी ते सगळा बारीक करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला साहित्य बघणार आहोत. ते मी अर्धा चमचा साखर घेतली आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या थोड्याशा बारीक कुटून घेतल्या आहे, अद्रक घेतला आहे, कोथिंबीर आणि आवडीनुसार मीठ घेतलं आहे. आता हे बघा, दोन वाट्या साबुदाण्यासाठी मी एक वाटी शेंगदाणा कूट घेतला आहे आणि एक वाटी बटाटा घेतला आहे. चला तर आता आपण यात हे मिक्स करू. बटाटा पहिले साबुदाण्यामध्ये घालून व्यवस्थित हाताने मॅश करून घ्यायचा आहे. हे बघा,
बटाटे उकडल्यानंतर ते बारीक करताना त्याच्यामध्ये थोडे थोडेसे लहान तुकडे ठेवायचे आहेत. जास्त बारीक केल्यास आपला साबुदाणा वडा हा चिकट होऊ शकतो. हे बघा, बटाटा आणि साबुदाणा व्यवस्थित मॅश करून झाला आहे. आता त्यावर आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. हा कूट पण व्यवस्थित एकसोबत मॅश करून घ्यायचा आहे आणि त्यासोबत आपण मिरची, अद्रक, साखर आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करत असताना पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही. हे बघा, आता आपण सर्व गोळा तयार करून घेऊ. हे बघा, आपला गोळा बनवून आता तयार आहे.
आता आपण वडे बनवायला घेणार आहोत. हे बघा, असा आपल्याला पाहिजे तसा आपण गोळा तयार करायचा आहे. तो जास्त हाताला लटकत असेल तर आपण थोडासा हाताला पाणी लावून घ्यायचं आहे व गोळा घेऊन हातावर असा एकसारखा गोल गोल करून आणि खाली असा हातावरतीच असा व्यवस्थित गोल गोल साईजमध्ये दाबायचा आहे. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा मी केलेला आहे. हा वडा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण करू शकता, मोठा किंवा लहान. त्याची कडेची साईज बघा तुम्ही, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण ठेवलेली नाही. चला तर असे संपूर्ण आपण वडे बनवून घेऊ. हे बघा, इथे आपले सर्व वडे बनवून तयार आहेत. आता आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवले आहेत. आपले तेल गरम झाले की नाही या बघण्यासाठी आपण त्यात थोडासा गोळा टाकून बघायचा आहे. तो हलकासा वरती आला की समजायचं आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये हा एक एक वडा सोडणार आहोत. खूप सारे सोबतच सोडायचे नाही, तीन किंवा चार आपण एक वडे याच्यात सोडणार आहोत. हे तेलात टाकल्यानंतर याला व्यवस्थित तेलात सेट करून घ्यायचे आहे. हे बघा, आणि मध्यम गॅसवर तळायचे आहेत, म्हणजे ते कुरकुरीत होतात. या वड्यांना तेलात सोडल्यानंतर साधारण एक ते दीड मिनिटाने असे उलटून पालटून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी उलटून पालटून घेत आहे. गॅस हा मध्यम करूनच तळायचे आहे, नाहीतर हे मध्ये कच्चे राहू शकतात. याला तळायला पूर्ण पाच ते सहा मिनिटं लागतात. आता याचा पूर्ण रंग बदलेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. हे बघा, आपले मस्त वडे तळून असे झालेले आहेत आणि रंग पण छान आलेला आहे, अजिबात करपलेले वगैरे नाहीत. आणि हे बघा, मस्त टम्म फुगलेले वडे आता आपण काढून घेऊया. आपण बाकीचे सगळे वडे असेच तळून घेऊया. हे बघा, आता आपले सगळे वडे इथे तळून तयार आहेत. हे बघा, किती टम्म फुगलेले आहेत आणि कलर बघा किती छान आलेला आहे आणि आतून बाहेरून एकदम क्रिस्पी झालेले आहेत. उपवासाला साबुदाणा खिचडी खायचा कंटाळा आला असेल तर हे नक्की करून बघा आणि हे वडे दह्यासोबत पण खा, खूप छान लागते. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब ही करा. चला तर भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.